मातृभूमी सोशल फाउंडेशन व झेप फाउंडेशन, पुणे, महाराष्ट्र राज्य यांच्या संयुक्त विद्यमाने महाराष्ट्र रत्न राज्यस्तरीय पुरस्कार सोहळा 2025 संपन्न. 23 जुलै 2025 रोजी महाराष्ट्र रत्न राज्यस्तरीय पुरस्कार सोहळा 2025 पत्रकार भवन, गांजवे चौक शेजारी SM Joshi सभागृह समोर निवारा हॉल, निवारा वृद्धाश्रम, दुपारी 3 ते 6 या वेळेत पुरस्कार सोहळा संपन्न झाला. माननीय खासदार निलेशजी लंके साहेब यांच्या हस्ते सौ अनघलक्ष्मी दुर्गा यांना महाराष्ट्ररत्न पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माननीय खासदार निलेशजी लंके साहेब उपस्थित होते. त्याचबरोबर सौ सुरेखा भगने मॅडम, सहाय्यक आयुक्त, पुणे महानगरपालिका, धनकवडी सहकार नगर क्षेत्रीय कार्यालय, तसेच माननीय गोपाल खंडारे सर, स्वराज कॉलेज संस्थापक अध्यक्ष, माननीय बन्सी शेठ पारधी उद्योजक, माननीय राजेश दिवटे, यशवंत आधार सामाजिक संस्था संस्थापक अध्यक्ष, दिग्दर्शक लेखक माननीय अल्ताफ शेख, भारतीताई तुपे संस्थापक अध्यक्ष, भारतीताई भारतीय नारी संघटना, माननीय रूपचंद फुलझेले, राष्ट्रभक्ती परिवाराचे अध्यक्ष माननीय सुनील गोरे, मातृभूमी स्पेशल फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष माननीय अशोक पाटील, झेप फाउंडेशन पुणे महाराष्ट्र राज्य संस्थापक अध्यक्ष माननीय कांताभाऊ राठोड, कोषाध्यक्ष माननीय रमेश राठोड, हवेली तालुका अध्यक्ष अलका मुसळे, इंदुमती राठोड, पोलीस तपासाचे पत्रकार चेतन शर्मा व इतर पदाधिकारी यांच्या उपस्थितीत कर्तव्यदक्ष अधिकारी, सामाजिक आरोग्य, शिक्षण, क्रीडा, पत्रकारिता व अन्य क्षेत्रातील सौ स्मिता भंगाळे, माननीय गोपाळकुमार कळसकर, सौ स्वाती काळे, सौ मनीषा सोनवणे, सौ अश्विनी काळे आवळे, माननीय अशोक कुमार मिस्त्री, माननीय बिलेंद्र स्वामी भोसुरे, प्राध्यापक राजू पांचाळ सर असे जवळजवळ 40 मान्यवरांना महाराष्ट्ररत्न राज्यस्तरीय पुरस्कार, ट्रॉफी, मेडल, तिरंगा पंचा देऊन गौरवण्यात आले. सौ अनघलक्ष्मी दुर्गा मॅडम सामाजिक क्षेत्रात तसेच आरोग्य क्षेत्रात त्यांचं भरपूर मोठ्या प्रमाणात काम आहे. आरोग्यदूत म्हणून काम करत तसेच विविध संस्थांवरती सुद्धा पदाधिकारी म्हणून कार्यरत आहेत. झेप फाउंडेशन पुणे महाराष्ट्र राज्य पुणे जिल्हा सचिव तसेच युवा ग्रामीण पत्रकार संघ पुणे जिल्हा सचिव सयाजीराजे गायकवाड, मागासवर्गीय सहकारी सूतगिरण मेहकर संचालिका म्हणून कार्यरत आहेत व त्यांना आतापर्यंत विविध क्षेत्रातील राज्यस्तरीय 10-12 पुरस्कार मिळालेले आहेत. अजिंक्य महाराष्ट्र न्यूजसोबत प्रतिनिधी कांताभाऊ राठोड.